7 सप्टेंबर 2025ला आहे खग्रास चंद्रग्रहण. हे चंद्रग्रहण 7 तारखेला रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटांनी संपणार आहे. या चंद्रग्रहणाच्या काळामध्ये कुठल्या चुका आहेत ज्या अजिबात करू नये ते या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. चंद्रग्रहणाचा पर्वकाळ हा 3.5 तासांचा असणार आहे आणि यंदा हे चंद्रग्रहण पौर्णिमेला आलं आहे, हे आणखीन विशेष आहे. म्हणूनच या चंद्रग्रहणाच्या दरम्यान घरात कुठल्याही प्रकारचे वादविवाद, भांडणं होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. घर स्वच्छ ठेवायचं आहे म्हणजे घरात कुठलीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. ग्रहण काळात प्रवास टाळावा असं सांगण्यात येतं. अगदीच अत्यावश्यक असेल तर करावा, पण शक्यतो टाळता येण्यासारखा असेल तर टाळावा. ग्रहण सुरू होण्याआधी स्नान करावं आणि ग्रहण संपल्यानंतर सुद्धा स्नान करावं. ग्रहण काळामध्ये कुठलंही शुभ कार्य करू नये. मग ग्रहण काळात काय करायचं? तर ग्रहण काळामध्ये तुम्ही मंत्रजप करू शकता, स्तोत्रपठण करू शकता, ध्यानधारणा करू शकता, देवपूजा सुद्धा करू शकता. ग्रहण काळामध्ये जेवण करू नये असं म्हणतात. म्हणूनच तुम्हाला ग्रहणाचे नियम पाळायचे असतील तर ग्रहण सुरू होण्यापूर्वीच जेवण करून घ्यावं. हो, पण कुठलाही नियम आपल्या प्रकृतीच्या वर नसतो हेही लक्षात ठेवावं. आपल्या प्रकृतीला झेपतील अशाच नियमांचं पालन करावं. ग्रहण काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं. ग्रहण सुरू होण्याआधी साठवलेलं अन्न असेल, पाणी असेल, दूध असेल तर या सगळ्या पदार्थांवर तुळशीपत्र ठेवावं, म्हणजे अन्न दूषित होत नाही असं शास्त्र सांगतं. ग्रहणात एक चूक टाळावी ती म्हणजे कुठल्याही प्रकारचं नवीन काम ग्रहणामध्ये सुरू करू नये. ग्रहणाचा काळ हा आत्मपरीक्षणाचा काळ असतो. ग्रहणाच्या काळामध्ये म्हणूनच ध्यानधारणा करायला सांगितली जाते. मंडळी, लक्षात घ्या की चंद्राला ग्रहण लागतं त्याचा एवढा परिणाम माणसावर का होतो किंवा एवढे नियम माणसाला का पाळायला सांगितले जातात? तर याचं साधं उत्तर असं आहे की चंद्राचा परिणाम हा पाण्यावरती होत असतो. जसं समुद्राला चंद्राच्या पौर्णिमे आणि अमावस्येनुसार भरती ओहोटी येत असते, तसंच माणसाच्या शरीरात तर 70% पाणी आहे. म्हणजेच चंद्राचा परिणाम हा माणसाच्या शरीरावर आणि मनावर सुद्धा होतो. ज्योतिषशास्त्रात चंद्राला मनाचा कारक ग्रह मानलं जातं. म्हणूनच मनाची चंचलता ही त्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्र कसा आहे यावर अवलंबून असते. आणि म्हणून ग्रहणाच्या काळामध्ये मन शांत राहावं म्हणून काही नियम पाळायला सांगितले जातात. पण अर्थात हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. जशी तुमची श्रद्धा असेल तसं नियमांचं पालन तुम्ही करू शकता. चंद्रग्रहणाचे वेध कधीपासून पाळावेत? तर चंद्रग्रहणाचे वेध 7 तारखेला दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासून सुरू होतील आणि चंद्रग्रहण संपेपर्यंत म्हणजे मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत असतील. पण गर्भवती महिला, वृद्ध व्यक्ती, आजारी व्यक्ती, अशक्त व्यक्ती आणि लहान मुलांनी मात्र संध्याकाळी 5:15 पासून वेध पाळले तरी चालतील.
भाद्रपद पौर्णिमेला चंद्र कुंभ राशीमध्ये आहे. याच राशीत राहू आहे, तर समसप्तक स्थानी सिंह राशीत सूर्य, केतू आणि बुध आहेत. बुधादित्य राजयोगात 2025 मधील हे खग्रास चंद्रग्रहण लागणार आहे. खग्रास चंद्रग्रहण म्हणजेच असे चंद्रग्रहण ज्यामध्ये पृथ्वीच्या पूर्ण सावलीमुळे चंद्र पूर्णपणे झाकला जातो आणि चंद्र काही काळासाठी गडद रंगाचा किंवा लालसर दिसतो. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात आणि चंद्र पृथ्वीच्या गडद सावलीतून जातो तेव्हा हे खग्रास चंद्रग्रहण घडते. चंद्रग्रहणात नक्की कुठल्या नियमांचं पालन करावं या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. मानवी मनाचा माणसाच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांवर, प्रगतीच्या विचारांवर, यशावर मोठाच परिणाम होत असतो. मनाने हाय खाल्लेला मनुष्य फार काळ जगत नाही असं आपण म्हणतो. आपल्या दोन मुलांची अजून लग्न व्हायची आहेत म्हणून गंभीर रोगातही चिवटपणे व्यक्ती जगते ते फक्त मानसिक शक्तीमुळेच. आता जगण्यात काही राम राहिला नाही अशी व्यक्तीची भावना होऊ लागली की मृत्यू लवकर येतो. मानसिक धक्क्यामुळे अनेकदा मानसिक आजार आणि शारीरिक आजार सुद्धा होतात. काल्पनिक भीतीच्या पगड्याखाली सतत वावरल्याने नाही नाही ते रोग झालेले सुद्धा पाहायला मिळतात. म्हणजेच काय, माणसाचं मन हे प्रचंड चंचल असलं तरी शरीरावर आपल्यावर परिणाम करणारं असतं आणि अशा या मनाचा कारकग्रह चंद्र आहे आणि म्हणून चंद्रग्रहण महत्त्वाचं मानलं जातं. यंदा हे चंद्रग्रहण पौर्णिमेला आलं आहे, त्यामुळे या चंद्रग्रहणाचं महत्त्व अधिक वाढलंय. त्याचा लाभ तुम्ही नक्की घ्या. साधना, उपासना, जप, ध्यान जे काही तुम्ही नेहमी करत असाल त्या गोष्टी नक्की करा आणि स्वतःच्या मनाला निरोगी बनवा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.